प्रत्येक महिलांनी हा व्हिडिओ पाहावा. हा व्हिडिओ लहान बाळाचा विचार करून बनवला आहे. ज्याच्या घरी लहान मुलं आहेत, अजिबात जेवायला मागत नाहीत किंवा तेच तेच वरण भात खाऊन कंटाळले असतील तर त्यांच्यासाठी खास असं पौष्टिक वरण, तेही शेवग्याच्या शेंगाचं. तर हे वरण ना मूगडाळ आणि तूरडाळ दोन्ही मिक्स करून केलेलं आहे. तर हे कसं करायचे आणि ह्याची पद्धत काय आहे मी तुम्हाला दाखवणार आहे.
आणि
कसं आहे, लहान मुलांना रोज रोज तेच तेच वरण भात खायला मागत नाहीत, तर त्यांच्यासाठी असं काही वेगळं वरण केलं तर आवडीने खातील. म्हणून आज विचार केला काहीतरी थोडं वेगळं बनवूयात. तर हे शेवग्याच्या शेंगाचं वरण मी मूगडाळ आणि तूरडाळ दोन्ही मिक्स करून केलेलं आहे. शेवग्याच्या शेंगाचं तुम्हाला महत्त्व तर माहितीच आहे. या वरणामधील शिजलेले शेवग्याच्या शेंगातील आतील मस्त गरगरीत भाग आहे, जो गाभा आहे, मुलांना मऊ भातासोबत खायला दिलं तर मुलंही आवडीने खातील.
तो
मुलंच काय, हे वरण लहानापासून अगदी मोठेही आवडीने खातील. आणि कसं आहे, अगदी वर्षाच्या बाळाला सुद्धा आपण मऊ वरण भात चारतोच ना. असं पौष्टिक वरण असलं तर बाळही आवडीने खाईल. शेवग्याच्या शेंगा शिजतात मस्त मऊ गरगरीत, त्यातील आतील गाभा तुम्ही लहान मुलांना चारू शकता, कारण लहान मुलं काय अशीच खाणार नाहीत ना शेवग्याच्या शेंगा. त्यातला मस्त रसाळ असा गाभा काढून व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मुलांना तुम्ही भरवू शकता. प्रत्येक आईची एकच काळजी असते, बाळ जेवायला पाहिजे आणि तेही पौष्टिक काहीतरी. म्हणूनच मी खास माझ्या पद्धतीने बनवलेलं शेवग्याच्या शेंगाचं पौष्टिक आणि स्वादिष्ट वरण आज मी शेअर करते तुमच्यासाठी मनापासून. मूग डाळ आणि तूर डाळ समप्रमाणात घेतल्या, स्वच्छ धुवून कुकरला तर शिजवून घेणार आहे. डाळ शिजवताना अर्धा टोमॅटोच्या फोडी, हळद, मीठ घालून घेतलेलं आहे आणि मस्त अशी गरगरीत डाळ शिजवून घेतली. आता मस्त अशी खमंग फोडणी देऊयात. तर आता एका पातेल्यामध्ये एक दोन पळी मी तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर जिरं मोहरी छान फुलवून घेतलं. त्याचबरोबर इथे एक गड्डा म्हणजे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत. लसूण मात्र ठेचून घालायचा, वरणाला लसणाचा छान फ्लेवर येतो आणि चवही तितकीच वाढते. ठेचलेला लसूण टाकला, कढीपत्त्याची पानं पाच सहा टाकली, त्याचबरोबर पोपटी मिरची कट करून टाकलेली आहे. छान लागतं वरण चवीला, ती तिखट नसते कारण आपण लहान मुलांसाठी करतो, थोड्या चवीसाठी घातलेलं आहे. पोपटी मिरची अजिबात तिखट नसते. जर तुम्हाला वरण मोठ्यांसाठी बनवायचं असेल तर तिखटवाल्या दोन मिरच्या कट करून घालू शकता. छान फ्लेवर येतो मिरचीचा वरणाला. बारीक चिरलेला अर्धा टोमॅटो राहिला होता तो यामध्ये मी टाकला. आधी कुकरमध्ये आपण डाळ शिजवताना अर्धा टोमॅटो टाकला होता. टोमॅटो टाकल्यानंतर एक मिनिटभर छान असं परतून घेतलं आणि मग त्याच्यानंतर शेवग्याच्या शेंगा टाकलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगावरच्या पातळ अशा साली काढून घेऊन शेवग्याच्या शेंगाचे छोटे छोटे दीड ते दोन इंच होईल एवढे तुकडे करून घेतलेले आहेत आणि स्वच्छ धुवून यामध्ये टाकलेले आहेत. आता शेवग्याच्या शेंगा या सगळ्या फोडणीमध्ये मस्त एक मिनिटभर परतून घ्यायच्या. आता ह्या छान फोडणीमध्ये लसणाचा सगळा मस्त अर्क शेवग्याच्या शेंगाला लागतो. एक मिनिटभर असंच मस्त परतून घ्यायचं. आधी ही डाळ शिजवताना आपण ह्यामध्ये हळद मीठ घातलं होतं, त्याच बेताने इथे मी अर्धा अर्धा चमचा फक्त शेवग्याच्या शेंगापुरतं हळद आणि मीठ घातलेलं आहे. हळद मीठ छान मुरलं जातं शेंगामध्ये, एक मिनिटभर परतून घेतलं. छान तेल सुटू लागल्यानंतर यामध्ये शिजवलेली डाळ ओतलेली आहे. शिजवून घेतलेली डाळ ही गरम होती आणि फोडणी झाल्यानंतर ती ओतल्यावर लगेचच एक उकळी येते.
उकळी आल्यानंतर गॅस मंद आचेवर ठेवून एक ते दोन मिनिटं छान वरण शिजवून घ्यायचं, म्हणजे आतील शेंगाही लगेचच शिजतात. शेंगा शिजण्यासाठी काहीच वेळ लागत नाही. एका उकळीतच मस्त अशा गरगरीत शेंगा शिजतात. त्यामुळे डाळ शिजवताना अजिबात कुकरला शेवग्याच्या शेंगा लावायच्या नाहीत, त्यामुळे चव जाते आणि वरणही तितकंच चांगलं होत नाही. डाळीतच शेंगा शिजवून घेतल्यामुळे परत पूर्ण त्या शेवग्याच्या शेंगाचा गाळ होतो. त्यामुळे अशा पद्धतीने वरण करा आणि अशा पद्धतीने छान अशा शेंगा शिजवून घ्या. एक ते दोन मिनिटात शेंगा छान शिजला आहे, वरण आपलं तयार आहे. मग शेवटी वरून बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची आणि थोडासा ओला नारळाचा चव म्हणजेच खिसलेलं ओलं खोबरं. मस्त असं शेवग्याच्या शेंगाचं पौष्टिक वरण आपलं तयार आहे. हे वरण अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत आरोग्यदायी आहे. आणि असं जर गरमागरम भातावर वरण असेल तर एक नंबरच, दोन घास जास्तच जातील. त्याचबरोबर लहान मुलंही मुटू मुटू खाऊ लागतील, त्यांच्या जिभेलाही थोडीफार चव येईल. त्यामुळे तुमच्या बाळासाठी एकदा अशा पद्धतीने वरण नक्की बनवून पहा. लहान बाळापासून मोठ्यांपर्यंत गरमागरम इंद्रायणी तांदळाचा भात, गरमागरम भातावर शेवग्याच्या शेंगाचं पौष्टिक वरण, एक चमचा साजूक तूप, जणू काय स्वर्गसुखच. आणि थोडंसं तोंडी लावण्यासाठी आंब्याचं लोणचं असं असेल तर का बरं जेवण जाणार नाही की या पद्धतीने करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.